कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे दोनशे दहाचे अपक्ष उमेदवार विजय बापू डाकले यांना पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. रिक्षा चिन्हासमोर बटन दाबून बहुमताने विजयी करा असे आवाहन यावेळी सचिव सनी डाडर यांनी केले. प्रत्येक मतदारसंघात नवा चेहरा विकासासाठी उदयास यावा आणि सत्ता परिवर्तन व्हावे ही यावेळी त्यांनी परिवर्तनवादी घोषणा केली.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी, जय शिवराय, जय भीम. आज आपण कोथरूड मतदार विधानसभा मतदारसंघ दोनशे दहा या ठिकाणी विजय बापू डाकले हे आपल्या बहुजन समाजाचे अपक्ष उमेदवार या मतदारसंघातनं निवडणूक निवडणुकीसाठी उभा आहेत. तर या अनुषंगाने मी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचा सचिव या नात्याने त्यांना संपूर्ण पुणे शहराच्या वतीने, कोथरूड मतदारसंघातील सर्व मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी मी जाहीर पाठिंबा देतो. तसेच लहुजी शासन ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने देखील यांना जाहीर पाठिंबा देतो. लहुजी ग्रुपचे सर्व सदस्य मेंबर पाषाण या ठिकाणी आहेत, औंधला आहेत, भरपूर भागामध्ये आहेत. त्यांना देखील मी या ठिकाणी इथून गेल्यानंतर सर्वांना सांगणार आहे की आपल्या सर्व नातेवाईकांना सांगा की आपल्या समाजाचे, आपल्या बहुजन समाजाचे नेते विजय बापू डाकले उभा आहेत, त्यांचं चिन्ह रिक्षा आहे आणि या रिक्षा समोर, या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना बहुमताने आपल्याला विजयी करायचे. कारण अनेक वर्षापासून आपण पाहत आलोय की साडेतीन वर्ष ज्यांची सत्ता आहे ते शांत बसतात आणि साडेतीन वर्षानंतर जे दीड वर्ष राहिले त्या दीड वर्ष त्यांना समाज आठवतो, प्रत्येक समाज आठवतो. नंतर त्यांच्या मागण्या काय आहेत त्याच्यावरती हे पूर्ण जे सत्ता सत्ताधारी आहेत ते विचार करतात. नंतर पुन्हा पुन्हा इलेक्शन आलं की पुन्हा तेच बोंब होते की पुन्हा साडेतीन वर्ष पुन्हा तसंच त्यांचं जे रडगाणं असतं ते चालू राहतं. समाजाची कोणत्याच प्रकारचे दखल घेत नाही साडेतीन वर्ष. पुन्हा दीड वर्षानंतर ते समाजाला समोर आणतात, समाजाच्या मतासाठी ते समाजाच्या पुढं पुढं करतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून प्रत्येक मतदारसंघातून, कोथरूड मतदारसंघ असेल किंवा पुणे शहरातील जेवढे मतदारसंघ असेल तिथं नवा चेहरा येणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि हेच आपल्या बहुजन समाजाच्या वतीने आपण नवा चेहरा कोथरूड मधून देण्याचं काम आपण सर्वांना केलं पाहिजे. आपण आपल्या सर्व नातेवाईकांना सांगा, आपल्या सर्व मित्रांना सांगा, बहुजनातील असेल किंवा इतर समाजातील सर्व आपल्या मित्रमंडळींना सांगा की आपल्या बहुजन समाजाचे जे आपलं नेतृत्व आहे, खंबीर नेतृत्व आहे, स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या प्रत्येक आपल्या स्वतः समाजाच्या तळागाळात जाऊन ज्यांनी कार्य केलंय आणि आता ते कुठेतरी उदयास येते, तर ते कार्य कसं आपण भविष्यात विधानसभा विधानसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि त्या विधानसभेच्या माध्यमातून ते निवडून आल्यावर आपल्या समाजातील बहुजन समाजातील ज्या मागण्या असतील त्याच्यावर ते पुरेपूरपणे प्रयत्न करतील आणि पुरेपूर आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी ते अविरत कार्य करतील. रिक्षा या चिन्हासमोर सर्व आपल्या कोथरूड मतदारसंघातील जे आपले समाज बांधव आहेत, बहुजन समाजातील आहेत, इतर समाजातील सर्व बांधवांना विनंती करतो, रिक्षासमोर या चिन्हासमोर बटन दाबून विजय बापू डाकले यांना बहुमताने विजयी करा, एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहूजी, जय शिवराय, जय भीम.